वाघोबा मला जाऊ दे, थांब थांब वाघोबा मला जाऊ दे, लेकीच्या घरचे लाडू खाऊ दे.
सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन या योजनेअंतर्गत indapur येथील श्री नारायणदास रामदास हायस्कूलमध्ये बारा ते सोळा डिसेंबर दरम्यान निपुण भारत कार्यक्रमाअंतर्गत indapur तालुक्यातील इयत्ता पहिली ते पाचवीच्या वर्गांना शिकवणाऱ्या शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात आले. या प्रशिक्षणाचे उद्घाटन गटशिक्षणाधिकारी अजिंक्य खरात यांनी करून प्रशिक्षणास सुरुवात झाली. या प्रशिक्षणामध्ये indapur, अवसरी, रेडणी या केंद्रातील एकोणसत्तर शिक्षक उपस्थित होते. एकविसाव्या शतकातील शैक्षणिक आव्हानाला सामोरे जाऊन मुलांना दर्जेदार भविष्यवेधी शिक्षण कशा पद्धतीने दिले जाईल याचे मार्गदर्शन यावेळी करण्यात आले. या प्रशिक्षणामध्ये उपस्थित शिक्षकांना रोज एक शैक्षणिक आव्हान दिले जात होते. या आव्हानांमध्ये जो शिक्षक प्रथम आव्हान पूर्ण करेल त्या शिक्षकाचा selfie विथ गटशिक्षणाधिकारी व इतर अधिकारी यांच्यासोबत फोटो काढून सन्मान करण्यात येत होता. या सन्मानाच्या मानकरी श्री हनुमान विद्यालय अवसरीमधील सहशिक्षिका अरुणा कवडे मॅडम यांनी सलग तीन दिवस दिलेले आव्हान पूर्ण करून selfie विथ सक्सेसच्या मानकरी ठरले आहेत. त्यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवला आहे अशी चर्चा प्रशिक्षणात झाली. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी संजय रुईकर, शिक्षण सुलभक नितीन साबळे, जाधव सर, परमेश्वर खंदारे सर, महेश कनसे सर यांचे बहुमूल्य मार्गदर्शन लाभले. तसेच यावेळी अधिकारी व प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी indapur तालुका प्रतिनिधी धनश्री गवळी. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
खाऊ दे आता मला भूक लागली, खाऊ दे आता मला भूक लागली.